तर मित्रांनो नमस्कार. विन दोघातलीही तुटेना या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. मल्लिकाने आता माणसांना लावून समर आणि स्वानंदीचा अपघात करायला सांगितलेला होता, पण स्वानंदीने मात्र खूप हुशारी दाखवली. स्वानंदीला कळालं की आपल्या माणसाला या आपल्या गाडीला उडवायचं आहे, आपल्या दोघांचा जीव धोक्यामध्ये आहे. स्वानंदी मात्र गडबडीने समरला सांगते, प्लीज मी जसं सांगते ना तसं करा, सीटचं बेल्ट काढा. आणि लगेच स्वानंदी मात्र समरला तिकडे ढकलावून लावते आणि इकडं स्वानंदी स्वतः ढकलते आणि खाली शांत एका साईडला पडते. तिला थोडासा मार लागतो आणि ती बेशुद्धही पडते, पण मात्र त्या मोठ्या अपघातातून ते वाचलेले असतं. हे फक्त स्वानंदीमुळेच झालेलं असतं, कारण की ना ती गाडी अपघातानंतर ती गाडी डायरेक्टली पाण्यात पडली आणि तिचा स्फोट पण झाला. त्यावेळी त्या माणसाला वाटत असतं की दोघंजणही मात्र ह्या गाडीत खाली गेले आणि जळून खाक झाले. त्यावेळी तो मल्लिकाला फोन करूनही सांगतो की मॅडम, तुम्ही जसे पैसे दिले ना तसं मी तुमचं कामही व्यवस्थित केलं आहे, ते दोघंजणं आता देवाघरी गेले आहेत. त्यावेळी मल्लिका इकडं खूप खुश होऊन जाते. तर समर आणि स्वानंदी मात्र त्यानंतर ते तिथनं ट्रक वगैरे गेल्याच्यानंतर समरला मात्र जास्त काही लागलेला नसतो. त्यावेळी तो उठतो, तेव्हा तो इकडे तिकडे बघतो तर त्याला स्वानंदी एकदम बेशुद्ध पडल्यासारखी वाटत असते. त्याच्या डोळ्यात स्वानंदीसाठी थोडीफार का होईना काळजी वाटत असते. त्याला वाटत असतं की या रोहनच्या ताईला काही व्हायला नको. त्याच्यामुळे तो त्याच्याजवळ जातो, म्हणू लागतो की रोहनची ताई प्लीज तुम्ही शुद्धीवर या ना, मी इथे समर इथेच आहे, मी मी तुमची पूर्ण काळजी घेईल. समरला मात्र स्वानंदीची ना खूप काळजी वाटत असते. तर स्वानंदी मात्र हळवारपणे बेशुद्ध असते, तर मात्र ती शुद्धीवर यायला सुरुवात होते. त्यावेळी समर म्हणू लागतो की प्लीज स्वानंदी मॅडम तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि मग त्यानंतर स्वानंदीला तो उठवतो आणि तिला चालत चालत थोडं साईडला नेतो, कारण की तिला थोडासा मार लागलेला असतो. मग त्यानंतर ते दोघेजण अपघातातून वाचल्याच्या नंतर मात्र ते एकदा त्यांना जिथं फिरायला जायचं होतं ना, हनीमूनला जायचं होतं, तिकडे ते जात असतात. तर त्यावेळी स्वानंदी म्हणू लागते, खरं तर ना आपण आता सध्या देवाचे आभार मानायला हवे. तर त्यावेळी समर म्हणू लागतो, आता हे काय मध्ये तुमच्या आलं? तर त्यावेळी स्वानंदी म्हणू लागतो, आपण इथे आता सध्या तरी या ठिकाणी आपण सुरक्षित आहोत ना, त्याच्यामुळे देवाचे आभार मानायला हवे आणि खरं तर ना तुमचे आभार मानायला हवे. मला चांगलंच माहिती आहे, जेव्हा मी शुद्धीवर नव्हते, बेशुद्ध होते, तेव्हा तुम्ही माझी ना चांगलीच काळजी घेतली, मला खात्री आहे. त्यावेळी समर म्हणू लागतो, हो त्यात काय एवढं, तुम्ही शुद्धीवर नव्हतात मग मला तुमची काळजी घ्यायला नको का? तेवढी तरी माणुसकी माझ्या अंगामध्ये आहे. तुम्हाला वाटतोय ना मी एकदा तसा नाहीच आहे, it's okay, हो मी घेतली आहे तुमची काळजी. तर त्यावेळी स्वानंदी म्हणते, हो मला माहीत होतं आणि मला ना आता देवाचे आभार मानायचे, इतक्या मोठ्या अपघातातून आपण वाचलो आहे आणि आता सध्या या ठिकाणी तरी आपण सुरक्षित आहोत. दुसरीकडे आता मल्लिकाने चांगलाच ड्रामा मांडलेला असतो. जेव्हा तो ट्रकवाला माणूस न मल्लिकाला फोन करून सांगतो की मी तुमचं काम केलं आहे, दोघंही देवाघरी गेले आहे, याचा अपघात झाला आहे. तर त्यावेळी आता इकडे मात्र मल्लिका घरच्यांना आजींना सांगू लागते की समर आणि स्वानंदीचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला आहे.
त्यावेळी ती खूप घाबरल्यासारखं नाटक करते. आजीलाही खूप मोठा धक्का बसतो. तर त्यावेळी समर आणि स्वानंदीला जेव्हा अंशुमन पाहतो तेव्हा त्या न्यूज बघतात. तर त्यावेळी अंशुमन त्यांना सांगू लागतो, तुमचा अपघात झाला होता, मग तुम्ही इतकं सुरक्षित कसे आहात मला कळत नाही. त्यावेळी समर आणि स्वानंदी विचारात पडतात, त्यांना कळत नसतं नेमकं यांना म्हणायचं काय आहे. तर त्यावेळी समर म्हणू लागतो, अंशुमन तुला नेमकं म्हणायचं काय आहे ते स्पष्टपणे सांगणार. तर त्यावेळी अंशुमन म्हणतो, हो दादा तुम्ही सुरक्षित आहात ना, मला तर चांगलीच गोष्ट आहे, आवडेलच मला, तुम्ही दोघेजणही सुरक्षित आहात, पण ही मग खोटी बातमी कुणी पसरवली असेल? आता खरं तर नाही यांच्यामध्ये अंशुमन पण सामील असतो. तर त्यावेळी आता स्वानंदी म्हणू लागते, खरं तर काकूंना हे कळालं ना, काकूचा ना अगोदरच काकूंना थोडंफार तरी काही माहिती असेल. मग तिकडं समरही थोडाफार विचारात पडतो, पण अंशुमनला मात्र शब्दही फुटत नसतो, नेमकं आता ह्यांच्यासमोर काय बोलावं. इकडे मल्लिकाने तसं सांगितल्यावर आजीला तर खूप मोठा धक्का बसतो. आजीला मात्र स्वानंदी आणि समरच आठवू लागतात. त्यांना वाटत असतं की माझ्या समर आणि स्वानंदीला काहीच होऊ देऊ नको देवा. तर मित्रांनो बघूया उद्याच्या भागात काय होतं. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.